घरासमोरील अंगणात खेळत असलेल्या 3.5 वर्ष वयाच्या चिमुरड्यावर बिबट्याने हल्ला करून मुलाला घरापासून 600 फूट अंतरावर फरफटत नेले. या हल्ल्यात चिमुरड्या मुलाचा जागेवरच मृत्यू झाला. रक्षाबंधन सणाच्या पूर्वसंध्येला या चिमुकल्या मुलांच्या बाबतीत ही खळबळजनक घटना घडली. या घटनेनं गावावर शोककळा पसरली आहे. ही घटना राहता तालुक्यातील चितळी गावात घडली. वन विभागाच्या हलगर्जीपणा या बालकाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याचा आरोप करत नागरिकांनी वन विभागाविषयी संताप व्यक्त केलाय. याबाबतचे वृत्त असे की चितळी तालुका राहता येथील मयूर दत्तात्रय वाघ याची वस्ती गावापासून 3 किलोमीटर अंतरावर वाकडी रोड काकडाई मंदिराजवळ आहे. सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास अंगणात खेळत असलेला प्रथमेश मयूर वाघ वयवर्ष 3.5 या बालकावर घराशेजारील डाळिंबाच्या बागेत दबा धरून बसलेल्या बिबट्याने झेप घेत क्षणार्धात धूम ठोकली. बाहेर असलेल्या आजीने आरडाओरड केल्यानंतर घरातील सर्व व्यक्ती बिबट्याच्या दिशेने धावल्या. मात्र बिबट्या मिळून न आल्याने घरच्यांनी डाळिंब व मका इतरत्र शोध घेतल्यानंतर घरापासून 600 फूट असलेल्या गिन्नी गवतात रक्तबंबाळ अवस्थेत हा चिमुरडा मिळून आला. त्यांच्या मानेला मोठ्या प्रमाणात जखम झालेली होती. जागेवरच गतप्राण झाल्याने प्रथमदर्शनी नागरिकांनी यावेळी सांगितले.
काल सायंकाळी 6:15च्या सुमारामध्ये वाकडी चितळीच्या शिवावर आमचे शेजारी आहे दत्तात्रय वाघ यांचा नातू चिरंजीव प्रथमेश हा 3 वर्षाचा मुलगा जे आहे घरासमोर खेळत असताना बिबट्याने या ठिकाणी दबा धरून बसला आणि अचानक त्याचे चुलते जे आहे शुभम ते त्यांचं लक्ष नव्हतं आणि अचानक मुलगा गेला कुठं म्हणून त्यांनी बघितलं तर बिबट्या त्या मुलाला घेऊन पळत होता. त्या बिबट्याचा त्यांनी आरडाओरडा करून पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो दिसेनासा झाला आणि 20 ते 25 मिनिटांनी त्यांच्या घराच्या पाठीमागे जे गिन्नी गवत आहे त्या गिन्नी गवतामध्ये त्या मुलाचा मृतदेह सापडला. अतिशय अशी दुःखद अशी घटना घडली या ठिकाणी. आणि या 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 शुभम वाघ आहे यांनी चितळी ग्रामपंचायत असेल, वन विभाग असेल, त्यांना 15 दिवसापूर्वी कल्पना दिली होती. त्यांची स्वतःची शेळी या ठिकाणी बिबट्याने पकडली होती. त्यानंतर इथं शेजारी हे आमचे नागरे पाटील आहे, त्यांना देखील त्यांच्या घरी देखील बिबट्याचा वावर त्यांना दिसला होता, त्यांच्याकडे फोटो आहे. त्यांनी देखील कल्पना दिली होती वन विभागाला, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही, कुठल्याही प्रकारे पिंजरा लावला नाही आणि त्याचा परिणाम आज या ठिकाणी एक छोटंसं बालक या ठिकाणी आमच्यामधून गेल्यामुळं आमच्या या परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. माझी या निमित्ताने आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे, सरकारने काहीतरी चोख असा बंदोबस्त केला पाहिजे. 2 जिल्ह्या मिळून का होत नाही, कुठंतरी त्याची व्यवस्था केली पाहिजे. मोठं क्षेत्र घेऊन या ठिकाणी कंपाऊंड वगैरे करून परिसरात ज्या जिल्ह्यांमध्ये जे वावर बिबट्यांचा वाढत आहे, पिंजरे लावून पकडून नेलेले जे बिबटे आहे ते वन विभागाचे जे अधिकारी असतील किंवा जे कर्मचारी असतील ते जवळपास नेऊन इथं सोडतात आणि ते परत परिसरात त्यांचा वावर तयार होतो. लाईट रात्रीची असते, शेतकऱ्यांना रात्री पाणी भरायला जावं लागतं, त्यामुळं म्हणजे एकदम भीतीचं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. त्यामुळं आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सरकारला पुन्हा एकदा विनंती करतो, हे वाघबंधू जे आहे, गरीब कुटुंब आहे, त्यांना या ठिकाणी सरकारने मदत करावी अशी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो. आणि खरोखर आमच्या परिसरामध्ये खूप बिबट्याचा वावर आहे, त्याचा या ठिकाणी तातडीने दखल घेऊन बंदोबस्त करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
राहणार चितळी. काल संध्याकाळी जी आमच्या चितळी शिवारात जी घटना घडली ती फार दुःखाची झालेली आहे. आणि अशा अनेक घटना या ह्यो जो प्राणी बिबट्या म्हणून आहे याने बरेच लहान मुलं माणसावर सुद्धा हल्ले केलेले आहेत, जनावरांवर तर केलेलेच आहे. परंतु माझी एक विनंती अशी आहे की शासनाने या बिबट्याविषयी कायदा करून या बिबट्याचा कायमचा बंदोबस्त व्हावा असा कायदा करावा आणि या शेतकऱ्यांना सगळ्यांनाच त्याच्यापासून संरक्षण मिळेल आणि अशा हानी होणार नाहीत, जीवित हानी टळतील.
त्याला तातडीनं पुढील उपचारार्थ श्रीरामपूर येथील कामगार हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र डॉक्टरांनी तो मृत घोषित केला. या घटनेने चितळी गावावर शोककळा पसरली आहे. वन विभाग अजून किती लोकांचे बळी घेणार हे मात्र समजायला तयार नाही. वन विभागाला वेळोवेळी सांगूनही वन विभागाने कुठलीच कारवाई न करता आज या चिमुकल्याला आपला जीव गमवावा लागलाय. वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Rahata.